ते वरचं बॅनर टाईट करा, वरचं वरचं. या समोर समोर या, समोर समोर या, या या समोर समोर या.
सर को इधर बुलाओ, डॉक्टर साहब को इधर. वैद्य साहेबांचा, ज्येष्ठ नागरिक संघाचा, ज्येष्ठ नागरिक संघ मिळतील आम्हाला हक्क सारे मिळतील.
नाही. दुसरी अजून एक महत्वाचं आव्हान आहे की पैसे घेऊन किंवा कुठल्याही आमिषाला बळी न पडता निरपेक्षपणे जो कोणी आमचे प्रश्न मांडतो, जो कोणी आमचा आम्हाला तीन हजार पाण्याची चळधार पाणी असताना सुद्धा पंधरा ते वीस हजार ज्येष्ठ नागरिक आज जमा झाले. म्हणजे खरे खरे गरीब आणि गरजवंत लोक आहेत, त्यांच्यासाठी मागण्या मागण्या आमच्या अशा आहेत की आमचं ज्येष्ठ नागरिकाचं धोरण त्यांनी तंतोतंत पालन करावं शासनानं. दुसरं म्हणजे दोन हजार सातचा कायदा, दोन हजार दहाचे नियम आणि दोन हजार तेराचा कायदा हा पण त्यांनी तंतोतंत मान्य केलेला आहे, तो तंतोतंत अंमलात आणावा. आमचे तिसरा मुद्दा असा आहे की आम्हा सगळ्यांनाच तुम्ही बहिणीला लाडकी बहीण म्हणून योजना आणली, लाडके भाऊ म्हणून योजना आणली, अशा अनेक योजना तुम्ही आणताय, पण मायबापाला सोडून देऊन तुम्ही दुसऱ्या कितीही योजना जर आणल्या, मुळात म्हणजे मायबाप म्हणजे आपलं एक वृक्षाचं बूड आहे आणि त्याच्यावरती हे फांदे आहेत. जर बूडच जर गेलं तर फांद्या राहतील कसे आणि फळं मिळतील कसे तुम्हाला? म्हणून शासनाला आमची विनंती आहे की तीन हजार पाचशे रुपये महिना यांना मानानं जगण्यासाठी आणि उर्वरित आयुष्य त्यांचं आनंदानं घरीच गोकुळातच त्यांचं जावं म्हणून त्यांना द्यावं. इतर राज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्यातही अंमलात आणावं. आणि चौथी गोष्ट आहे की प्रत्येक योजना पासष्ट वर्षाच्या वर म्हणतायत ती आणि त्यांना अनेक सर्टिफिकेट लावा असं जे आहे हे अत्यंत चुकीचं आहे. कारण साठ वर्षाच्या वय हे जागतिक पातळीवर मान्य केलेलं आहे. भारतातही अनेक राज्यामध्ये साठ वर्षाच आहे, पण महाराष्ट्रामध्येच फक्त केवळ पासष्ट वर्ष म्हटलं जातं. आणि केंद्र शासनाने सुद्धा रेल्वेचा जो जी सुविधा केलेली आहे ती सुद्धा त्यांनी पासष्ट वर्षाच्या वरच्या केलेली आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. तर त्यांचं साठ वर्ष ग्राह्य धरून साठ वर्षापासून वरच्या सगळ्या योजना अंमलात आणा.
आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही प्रत्येक कुटुंबामध्ये एक ते चार ज्येष्ठ नागरिक आहोत. म्हणजे नवरा बायको, माय बाबा, आई आजोबा आजी हे चार प्रत्येक घरामध्ये आहेत. तर किमान एक म्हणजे आजोबा गेले, आजी गेली, बाबा गेले तर आई तरी आहे किंवा बा आई गेली बाबा तरी आहे. म्हणून प्रत्येक कुटुंबामध्ये एक ते चार ज्येष्ठ नागरिक आहोत. आमची एकूण जनसंख्येच्या अठरा टक्के जनसंख्या आमची ज्येष्ठांची आहे. आम्ही आजपर्यंत निष्पृहपणे निप निप निरपेक्षपणे मतदान केलेलं आहे. अनेक सरकार आम्ही आणलेली आहेत आणि अनेक सरकारं गेलेलीही बघितलेली आहेत. आता ह्याही येत आहे म्हणून आम्ही स शासनाला विनंती करतो की तुम्ही आम्हाचं वय साठ वर्षच धरा आणि आमच्या सगळ्या माग मागण्या मान्य करा.
मी हे बघतो की जे कायदे कानून जे गव्हर्मेंटने ठरविलेले आहे किंवा दुसऱ्या राज्यामध्ये जे चाललं आहे त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये पण चालावं आणि टाईमशीर चालावं.
थांबा बाई.
म्हणजे माणूस लढून लढून थकून जाते आणि शासन गव्हर्मेंट काय कर काय करत नाही, हे चुकीची गोष्ट आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणजे देशासाठी लई बलिदान दिलेलं आहे. म्हणजे शा साठ वर्षाची जी गोष्ट आहे, साठ वर्षानंतर रिटायरमेंटची जे गोष्ट सेंट्रल गव्हर्मेंटनं काढलेली आहे, त्याचप्रमाणे सगळी त्यांना सुविधा भेटाव आणि त्याचप्रमाणे प्रत्येक राज्या सारखं त्यांना पैसे भर पैसे भेटाव, हे सेंट्रल गव्हर्मेंट महाराष्ट्र गव्हर्मेंटला नम्र विनंती करतो. किसान जन आंदोलन प्रेसिडेंट भारतच्या वतीनं यांना पाठिंबा देतो आणि यांना जिंकून एका किंवा दोन महिन्यात शंभर टक्के आणल हे खात्री देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय इंडिया.